इत्यादी ठीक झाले आहेत. संतजी यांच्या ज्ञानाने प्रेरित होऊन त्यांच्या अनुयायांनी लाखो युनिट्स रक्तदान केले आहे. संतजी यांनी लाखो बहिणी मुलींचे हुंडामुक्त विवाह करवले आहेत. संतजी यांनी लाखो लोकांचे नशा सोडवली, करोडो उद्ध्वस्त परिवार पुनर्वसित केले. संतजी यांच्या आश्रमांमध्ये समागमादरम्यान संत रामपालजी महाराज एक असे महान संत आहेत, ज्यांनी आपली सद्भक्ती, तत्वज्ञान, करुणा आणि सेवेच्या बळावर समाजात नवीन आदर्श प्रस्थापित केला आहे. संत रामपालजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सर्व आश्रमांमध्ये समाज कल्याणाच्या अद्भुत कार्यांमुळे समाजाला सोनेरी भविष्याची एक नवीन आशा दिसत आहे. संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेतल्यानंतर लाखो लोकांचे असाध्य आजार जसं की कॅन्सर, एड्स इत्यादी ठीक झाले आहेत. संतजी यांच्या ज्ञानाने प्रेरित होऊन त्यांच्या अनुयायांनी लाखो युनिट्स रक्तदान केले आहे. संतजी यांनी लाखो बहिणी मुलींचे हुंडामुक्त विवाह करवले आहेत. संतजी यांनी लाखो लोकांचे नशा सोडवली, करोडो उद्ध्वस्त परिवार पुनर्वसित केले. संतजी यांच्या आश्रमांमध्ये समागमादरम्यान निःशुल्क नेत्रचिकित्सा, दंतचिकित्सा प्रदान केली जाते. संत रामपालजी महाराज यांच्याद्वारे वेळोवेळी पर्यावरण संरक्षणाच्या उद्देशाने मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण केले जाते. संतजी यांनी गरजवंतांना तात्काळ मदत मिळण्यासाठी ॲम्ब्युलन्स सेवा सुरू केली. संतजी आपल्या अनुयायांना देहदान करण्यासाठी प्रेरित करतात, ज्यामुळे मानवतेची सेवा आणि चिकित्सा क्षेत्रामध्ये सुधारणा होऊ शकेल. संत रामपालजी महाराज यांच्या सर्व आश्रमांमध्ये दररोज निःशुल्क भंडारा आयोजित केला जातो, जेथे प्रत्येक वेळी प्रत्येक जात आणि प्रत्येक धर्माचे लोक सोबत बसून भोजन करतात. संत रामपालजी महाराज यांच्या आश्रमांमध्ये हजारो वयोवृद्धांना सन्मान आणि प्रेमाने जीवन जगण्याची संधी मिळते. त्यांच्या खाण्याची, राहण्याची आणि आरोग्याची पूर्ण जबाबदारी संत रामपालजी महाराज उचलतात. अनाथ मुलांसाठी संत रामपालजी महाराज यांचे सर्व आश्रम कोणत्याही वरदानापेक्षा कमी नाहीत. शिक्षण, संस्कार आणि भविष्यासाठी एक उत्तम संधी प्रदान केली जाते. मग भलेही पूर असो, भूकंप किंवा महामारी, संत रामपालजी महाराज आणि त्यांचे अनुयायी नेहमीच गरजवंतांसाठी सर्वात पुढे उभे राहतात.
कोविड महामारी दरम्यान संत रामपालजी महाराज यांच्या आश्रमांमधून करोडो लोकांना भोजन, औषधे आणि जीवनावश्यक सामग्री उपलब्ध करून दिली गेली. मग भले गरिबाची मदत असो किंवा कोणा शोषित वा पीडित वर्गाच्या हक्काची आणि सन्मानाची लढाई, संत रामपालजी महाराज यांनी नेहमीच त्यांचा आवाज शासनापर्यंत पोहोचवला आहे. त्यांना सुयोग्य न्याय मिळवून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका त्यांनी पार पाडली आहे. समाजात आध्यात्मिक आणि सामाजिक मूल्यांच्या संदर्भात जागरूकता आणण्यासाठी संत रामपालजी महाराज पावलोपावली मानवतेचे सच्चे सेवक सिद्ध झाले आहेत. संत रामपालजी महाराज यांचे जीवन आपल्याला शिकवण देते की सच्ची सेवा तीच आहे जी निस्वार्थ भावाने केली जाते. चला, आपण देखील या महान सेवेच्या कार्यामध्ये या महान संतासोबत जुडूया आणि संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेऊन आपले जीवन धन्य करवून घेऊया.
हा सत्संग संत रामपालजी महाराजांचा असून मराठी भाषिक भक्त समाजास सहज समजावे म्हणून हिंदी भाषेतून मराठी भाषेत रूपांतरित करण्यात आलेला आहे.
और ज्ञान सब ज्ञान डी कबीर ज्ञान सो ज्ञान, और जैसे गोला तोप का करता चले मैदान.
जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांचे अमृत वचन सर्व पवित्र धर्मांच्या व पवित्र शास्त्रांच्या आधारावर.
नमस्कार प्रेक्षक हो. कधी कधी जीवन इतक्या संकटांनी भरलेलं असतं की वाटतं या दुःखाचा शेवट तरी कुठे आहे. शारीरिक वेदना, मानसिक क्लेश आणि न संपणाऱ्या समस्या. काही जणांसाठी आयुष्य हा एक अखंड संघर्षच असतो. आज आपण ऐकणार आहोत लातूर जिल्ह्यातील धनश्री दयानंद राठोड यांच्या जीवनाची एक अद्भुत सत्यकथा. लहानपणापासूनच त्यांचं जीवन अंधश्रद्धा आणि असह्य कष्टांमध्ये अडकलं होतं. देवीची उपासना, संतोषी मातेचे व्रत, ओम शांतीमध्ये भक्ती, पण तरीही आयुष्य शांत नव्हतं. अंगात देवी येणं, सतत आजारी पडणं, घरच्यांची अस्वस्थता, काहीच समाधान मिळत नव्हतं. या सगळ्या त्रासाला वैतागून त्यांनी अनेक साधना केल्या, अनेक मार्ग शोधले, पण कुठेही दिलासा मिळत नव्हता. शेवटी संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐकले, ज्ञानगंगा पुस्तक वाचले आणि 2013 मध्ये नामदीक्षा घेतली.
आणि मग त्या एका निर्णयाने संपूर्ण जीवन बदललं. सततचा शारीरिक त्रास एका क्षणात संपला. एकाही गोळीशिवाय तब्येत सुधारली. घरासाठी जागा घेतली. काही महिन्यातच स्वतःचं घर बांधलं. सर्वात मोठा चमत्कार, कोरोनाच्या काळात पती मृत्यूच्या दारात गेले होते. डॉक्टरांनी आशा सोडली होती, पण संत रामपालजी महाराजांच्या कृपेने ते मृत्यूच्या दारातून परत आले. हे कसं शक्य झालं? केवळ नामदीक्षा घेतल्याने इतका मोठा बदल कसा घडला? धनश्रीताईंनी काय अनुभवलं? चला ऐकूया धनश्री दयानंद राठोड यांच्या शब्दात.
नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव?
माझं धनश्री दयानंद राठोड.
आपण कुठून आलात?
उदगीर, जिल्हा लातूर.
आपला व्यवसाय काय आहे?
मी घरीच काम करते सर.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजाची गुरुदीक्षा 2013मध्ये घेतलेली आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
लहानपणापासून म्हणजे मी देवीची भक्ती करत होते सर. तर त्यावेळीला देवीची भक्ती करत होते, पण मी छोटी असताना माझ्या अंगात येत होता. त्यावेळीला अंगात येत होतं तर मी खूप देवाची भक्ती करत होते, पण लहानपणी त्यावेळीला मला काही कळत नव्हतं. पण मी खूप भक्ती करायची देवीची, पण माझ्या काही बार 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 अंगातच येत होता. मग त्यावेळीला खूप दिवशी म्हणजे खूप दिवसापूर्वी माझ्या अंगात आला. त्यावेळीला अंगात आलं तर मी म्हणजे माझे वडील म्हणायचे, खूप साधू संताकडं मला घेऊन जायचे. मला खूप असं माझे वडील, आई वडील खूप परेशान व्हायचे, माझे भाऊ व्हायचे त्या पिरियडमध्ये. आणि मी एवढी म्हणजे माझ्या अंगात येत होतं तर मला स्वतःला म्हणजे मी कोण हो म्हणून मला कळत नव्हता. मग नंतर मला कुठे दाखवून दाखवून हे कमी झालं, माझ्या अंगातलं यायचं, ही सवारी येत होती ते कमी झालं. लग्न झाल्यावर मग मी चतुर्थी असेच चतुर्थी चालू ठेवले. मी संतोषी माताचे बी एवढे 21 शुक्रवार केले की मला काहीतरी फरक पडन म्हणजे देवी देवताचं म्हणून. मग लग्न झाल्यावर मी एवढे शुक्रवार केल्यावर बी मला 4 वर्षे मुलं बाळं झाले नाही. मी शुक्रवार सोडून टाकले. तर काही दिवसाच्या नंतर मी ओम शांतीमध्ये गेले. ओम शांतीमध्ये गेल्यावर मग ओम शांतीमध्ये बी मी 5 वर्षे भक्ती केले त्याच्यामध्ये. तरी बी माझ्या मनात विचार यायचं की हे देव मला असा का साथ देत नाही, एवढी भक्ती करते लहानपणापासून मी एवढी भक्ती करते, तर हे एक झालं की एक संकट तयार होतंच माझ्यासमोर. ओम शांतीवाल्यांनी का म्हणायचे की हे कर्माचे भोग आहेत म्हणायचे मला. मी त्यांना प्रश्न विचारले की ही एवढी भक्ती करता आम्ही तर आम्हाला याच्यामध्ये का लाभ भेटत नाही. मग त्यांनी म्हणायचे की हे आपले जे नशिबाचे भोग आहेत ते नशिबाचे भोग तर भोगावंच लागेल आपल्याला, असं म्हणायचे त्यांनी.
ताई, जसं आपण सांगत आहात की आपण अगदी लहानपणापासून भक्तिमार्गात होतात आणि स्वतः देवी आपल्या अंगामध्ये येत होती असं आपण सांगत आहात.
तर मला हे विचारायचं आहे की आपण भक्तिलीन होतातच आणि असं असताना आपल्याला संत रामपालजी महाराजांचा मार्ग कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजीच्या शरणामध्ये 2012मध्ये आमच्या सासऱ्यांनी नामदीक्षा घेतलेली होती. तर त्यावेळीला आम्हाला त्यांनी एक वेळेस येऊन सांगितले की तुम्ही खूप भक्ती करता हो तर येऊ शकता हो का? तरी बी मग आम्ही काही त्यांचं ऐकलो नाही. मग अजून दुसऱ्या वेळेस त्यांनी आले आणि आम्हाला म्हणले की तुम्ही नका येऊ शकत नाही, पण टीव्हीवर सत्संग ऐका. मग आम्ही सत्संग थोडं थोडं ऐकायचं. आमचे भगतजी जास्त ऐकायचे, मी काही ऐकत नव्हते एवढं. त्या पिरियडमध्ये माझं एक वेळेस खूप पोट दुखायला लागलं. मग माझं पोट दुखायला लागल्यावर मला अजून मग ॲडमिट करावं लागलं. ॲडमिट करताना माझं एवढं पोट दुखायचं की खूप पोट दुखायचं, मला ॲडमिटच करावं लागत होतं. मग तरी बी मला यांनी म्हणजे आमच्या घरामध्ये खूप किरकिर व्हायची. यांनी म्हणायचे, घरचे म्हणायचे की तुझं बार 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 खूप पोट दुखते, हे काय आहे असं. मग मी एक वेळेस खूपच कंटाळले. मग यांना म्हणले की चला आपण आईबाबासोबत, आज दिवाळीची सुट्टी येऊ लागली तर आपण जाऊ शकता हो मग त्यांच्यासोबत. मग सासऱ्यांनी मग अजून म्हणले आम्हाला की चला तुम्ही एकदा तुम्ही फक्त तिथं बघू शकता हो. मग आम्ही गेलो संत रामपालजी महाराजाकडं. मग तिथं गेल्यावर मग नंतर नामदीक्षा आम्ही 2 वाजता, रात्री 2 वाजता नामदीक्षा घेतलो.
ताई, जसं आपण सांगत आहात की आपले जे सासरे आहेत त्यांनी सर्वप्रथम संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली आणि आपल्याला ज्या काही शारीरिक व्याधी होत्या त्याचप्रमाणे वारंवार आपल्याला दवाखान्यात जावं लागत होतं, त्याला कंटाळून आपण एक शेवटचा मार्ग म्हणून संत रामपालजी महाराजांकडे पाहिलं आणि त्यांच्या मार्गात आपण आलात. तर मला हे विचारायचं आहे, जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांचा जो भक्तिमार्ग स्वीकारला त्यानंतर आपल्याला जे काही दुःख होतं, जे कष्ट होतं ते दूर झालं का?
एवढी आजारी पडत होते ना सर, मी खूप कंटाळून गेले होते त्यावेळीला. मी गुरुजीच्या शरणामध्ये जायच्या अगोदरच माझे असे मोठे मोठे प्रॉब्लेम होते की मी असं म्हणजे त्यावेळेला खूप कंटाळून गेले होते की मला नको नको जीवन झालं होतं माझं त्या पिरियडमध्ये. त्यावेळेला मी असं माझे स्वतःला समजत होते मी गुरुजीच्या शरणाच्या जायच्या अगोदर की काहीतरी असं आपण आत्महत्या करून घ्यावे, नको हे जीवन म्हणत होते मी, की खूप मला लहानपणापासून त्रास होता.
पण जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली त्यानंतर आपल्याला जो काही त्रास होता तो दूर झाला का?
संत रामपालजी महाराजांचं नाम दीक्षा घेतल्यापासून सर मी अजून बी एक गोळी खाल्ली नाही मी तेव्हापासून. मला असं वाटायचं की हे काहीतरी आहे चमत्कार, म्हणून मी एवढी भक्ती करू लागले होते तेव्हापासून संत रामपालजी महाराजाची की खूप भक्ती.